कुठे आहे?
सगळ्या गटाची यादी. रात्रीचे 11 वाजले आणि बारामती शाखा PDCC bank ही उघडी आहे आणि ह्या PDCC बँकेमध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या खऱ्या अर्थानं याद्या या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. हे पहा, हे बघा, कशासाठी एवढा अट्टहास? नक्की एवढा अट्टहास कशासाठी? चालू कामकाज आहे. रात्री 11 वाजले तरी आज तुम्ही बघू शकता की PDCC bank ही उघडी आहे. आणि बघा हे यादी, सगळी सिस्टीम चालू आहे रात्री.